एका गावात एक वाडा होता, ज्यात कुलकर्णी कुटुंब राहायचं. केशवराव कुलकर्णी, एक धाडधुप्पाड पुरुष, त्यांची शांत पत्नी रमा आणि त्यांचा मुलगा अमित व त्याची पत्नी प्राची. प्राची नुकतीच 20व्या वर्षी या घरात सून म्हणून आली होती. तिचं देखणं रूप, चेहऱ्यावरचं गोंडस हास्य आणि डोळ्यांमधलं तेज संपूर्ण वाड्याला उजळून टाकायचं. पण तिचं हसू फार काळ टिकणार नव्हतं. लग्नाच्या काही दिवसांतच अमित नोकरीसाठी मुंबईला निघून गेला. घरात केवळ केशवराव, रमा आणि प्राची उरले. त्या रात्री केशवरावने अचानक प्राचीच्या खोलीचा दरवाजा वाजवला. "तुला काही सांगायचे आहे," तो म्हणाला, पण त्याच्या आवाजात एक वेगळाच सूर होता. प्राची घाबरून दरवाजा उघडते, पण पुढचं जे घडलं ते तिचं आयुष्य बदलणारं होतं. केशवराव आत गेला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. तो स्पर्श साधा नव्हता. प्राचीने त्वरित हात झटकला, पण त्याने तिच्या अंगावरून हात फिरवला. त्याच्या तोंडात कुजलेल्या दारूचा वास आणि डोळ्यांत वासनेचा अंधार. "हे काय करताय? बाबा तुम्ही आहात ना माझे?" ती किंचाळली. "शांत. आपल्या घरातला सन्मान तुझ्या हातात आहे," तो दटावून म्हणाला. त्या रात्री प्राचीला पहिल्यांदा समजलं की घरचं छप्परही कधीकधी छळकूप बनतं. शोषणाचा काळोख. दिवस जसे जसे जात होते तसे प्राचीचे शोषण वाढत गेले. त्या घटनेनंतर प्रत्येक रात्र तिच्यासाठी भयाण बनली. अमितच्या अनुपस्थितीत केशवराव तिच्या खोलीत यायचा आणि एका बापाच्या नात्याच्या आडून एक शोषक तिला छळू लागला. रमाला काहीतरी जाणवत होतं, पण ती स्तब्ध होती. समाज, घराणं, प्रतिष्ठा, वजा या गोष्टी तिच्या तोंडावर कुलूप बनून राहिल्या. "मी काही बोलले तर हे घर उद्ध्वस्त होईल," प्राची स्वतःला समजवायची, पण तिचं मन आतून गळून पडत होतं. मानसिक तडजोडीचा काळोख. प्राची दिवसेंदिवस अधिक गप्प, अधिक एकटी झाली. तिला रात्री झोप यायची नाही. तिचं शरीर जरी घरात असलं तरी आत्मा हरवलेला वाटायचा. एक दिवस अमित घरी परत आला. त्याने पाहिलं, प्राचीचं वजन घटलं होतं, डोळ्यांत कायम थकवा होता. पण तोही व्यस्त होता. नोकरी, करिअर आणि आपल्या स्वाभिमानी वडिलांचा आदर्श. "अमित, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे," प्राची धीर करून म्हणाली. "आता नाही ग प्राची, उद्या बोलू," अमित म्हणाला. आणि तो उद्या कधी आलाच नाही. एका पिढीचा तिरस्कार. केशवरावचं वय वाढत होतं, पण त्याच्या वासनांचा अंत नव्हता. आता तो प्राचीला सांगायचा, "वजा तुझ्यावर माझा हक्क आहे. मी या घराचा कर्ता पुरुष आहे." "तुमचं वय माझ्या बाबांइतकं आहे," प्राची म्हणायची, डोळ्यांत अश्रू. "म्हणूनच तर मी तुला समजून घेईन. तूच हक्काची आहेस." त्याचा विकृत चेहरा पाहून तिला मळमळायला लागायचं. आत्म्याचा संघर्ष आणि आवाज. एका रात्री केशवरावने तिला पुन्हा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. प्राची ओरडली जोरात, "बस झालं. तुम्ही बाप म्हणून नव्हे तर नराधम म्हणून वागता. आज मी गप्प बसणार नाही." केशवराव हादरला. तो मागे सरकला. रमा दाराशी होती. डोळे भरून आलेले. तिला आता काहीच झाकता येत नव्हतं.
मला माहिती होतं, पण मी घाबरले होते. सून होती म्हणून गप्प राहिले, पण आता नाही. सत्याची तक्रार. दुसऱ्या दिवशी प्राची पोलीस ठाण्यात गेली. घरगुती लैंगिक अत्याचाराच्या विरोधात तक्रार दिली. सुरुवातीला पोलीस अधिकारीही बुचकळ्यात पडले. सासरे? तुमच्यावर? तुम्ही खात्रीने सांगता आहात? त्यांनी विचारलं. वर्षभर झालं आहे. मी गप्प राहिले, पण आता नाही. FIR दाखल झाला. गाव हादरलं. केशवरावला अटक झाली. समाजाची कुजबूज आणि प्राचीची उभारी. गावात कुजबूज सुरू झाली. काहींनी प्राचीलाच दोष दिला, तर काहींनी तिच्या धैर्याचं कौतुक केलं. अमित धक्का खाऊन गप्प बसला. त्याला त्याच्या वडिलांचं खरं रूप दिसलं होतं आणि स्वतःचा दोषही वजा की तो ऐकूनही गप्प होता. प्राची मात्र निर्धाराने उभी होती. तिने महिलांसाठी जागरूकता मोहीम सुरू केली. घर म्हणजे नेहमी सुरक्षित असतं असं नाही, हे ती शिकवत होती. कारण अशा कथा हजारो घरांत सुरूच असतात. पण प्राचीने एक दरवाजा उघडला, वजा गप्प राहणाऱ्या अनेकांची दारं आता उघडतील. घरातला भक्षक नेहमी बाहेरचाच नसतो. शोषण फक्त शरीराचं नसतं, तर मनाचंही असतं. आणि एखादी प्राची जेव्हा उभी राहते, तेव्हा अनेक स्त्रियांच्या आयुष्यात प्रकाश येतो, हे नक्की. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून यामधील घटना, पात्र, नावे व ठिकाणे केवळ सामाजिक प्रबोधनासाठी आहेत. कोणत्याही जिवंत वा मृत व्यक्तीशी यांचा संबंध नाही. जर कोणत्याही व्यक्ती वा घटनेशी यामध्ये साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही कथा कौटुंबिक शोषणावर आधारित आहे. ही कथा केवळ मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या उद्देशाने मांडलेली आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेसोबत. धन्यवाद.